संविधान दिन भाषण. आजच्या दिवशी भारताने घेतला स्वाभिमानाचा श्वास. संविधानाच्या कणाकणातून दिसतो लोकशाहीचा प्रकाश. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, 26 नोव्हेंबर हा दिवस आपल्या देशाच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आजच्या दिवशी 1949 साली भारताचे संविधान स्वीकृत झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच संविधान सभेतील सर्व मान्यवरांनी अथक परिश्रम करून हे महान संविधान तयार केले. त्यांना आपण आज विनम्र अभिवादन करतो. भारताचे संविधान हे केवळ नियमांचे पुस्तक नाही, ते आपल्या देशाचा आत्मा आहे. ते आपल्याला स्वातंत्र्य, समानता, बंधुता आणि न्याय यांचा संदेश देते. धर्म, जात, भाषा, प्रदेश काही असो, संविधान प्रत्येक भारतीयाला समान हक्क देते. पण फक्त हक्क मिळणे पुरेसे नाही, कर्तव्यांची जाणीव ठेवणेही तितकेच महत्त्वाचे आहे. आजच्या दिवशी आपण एक संकल्प करूया, देशाची एकता टिकवू, कायद्याचा सन्मान करू, भेदभावाला दूर ठेवू. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल, या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणखीन येतील. आणि एक आदर्श नागरिक म्हणून वागू, कारण मजबूत देश तेव्हाच तयार होतो जेव्हा त्याचे नागरिक जबाबदार असतात.